नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा कॉमेडी नाही आहे, पण थोडासा वेगळा आहे, पण तुम्हाला नक्की आवडेल. कारण 32 शिराळा तालुका आहे आमचा. त्या तालुक्यामध्ये चार अशी ठिकाणं आहे जिथे ऐतिहासिक काळापासूनचं एक महत्त्व आहे, ते मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. पण हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण काही हरकत नाही. पण तुम्हाला हा व्हिडिओ नक्की नक्की आवडेल. तुम्ही पहा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. चला मग व्हिडिओला उशीर न करता आपण सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे शिराळा म्हणजे सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा या ठिकाणी. 32 शिराळा म्हटलं की आपल्यासमोर उभं राहतं ते म्हणजे श्रावण महिन्यातील नागपंचमीचा सण. आणि याच नागपंचमीच्या सणामध्ये शिराळ्यातील नागमंडळ जिवंत नाग पकडून त्यांची पूजा करतात. आणि याच नागपंचमीच्या सणामुळे शिराळा हे भारतातच नव्हे तर जगात प्रसिद्ध आहे. तसे पाहिलं तर शिराळा हे राजकारण आणि ऐतिहासिक असे दोन्ही बाजूनी जोडलेला असा हा तालुका आहे. म्हणजे 32 शिराळा या शिराळ्यात ऐतिहासिक अशी चार ठिकाणे आहेत. ती म्हणजे अंबा माता मंदिर, वीर मारुती मंदिर, गोरक्षनाथाचे मंदिर आणि भुईकोट किल्ला. शिराळ्यामधील हे आहे वीर मारुतीचे मंदिर. इसवी सन 1655 साली म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या भूमीला संत रामदास स्वामी यांच्यासारख्या थोर साधू संतांचे पाय लागले आहे. आणि त्यांच्या पुण्याईने शिराळा येथे 11 मारुतीपैकी एक मारुती म्हणजेच वीर मारुती या नावाने ओळखले जाते. या मंदिराची स्थापना त्यांनी शके 1576 सन 1655 साली केली. या वीर मारुतीच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक येत असतात.
हाच तो 32 शिराळा, जिथे छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून नेत असताना मुक्काम केलेला किल्ला म्हणजे भुईकोट किल्ला. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर 200 ते 300 वर्षापूर्वीची वडाची झाडे आणि गोरक्षचिन्ह दिसून येते.
शेकडो वर्षांमध्ये गडाची पडझड झालेली आहे, पण ही विहीर अजूनही भक्कम दिसते. पायऱ्यांवरून आपल्याला खालच्या कमानींपर्यंत जाता येतं. काही लोकांकडून असंही ऐकायला मिळतं की इथून भुयारी मार्ग किल्ल्याच्या बाहेर पडतात.
याच किल्ल्यामध्ये कोटेश्वराचे मंदिरसुद्धा याच काळातील आहे. छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून औरंगजेबकडे नेत असताना एक मुक्काम याच किल्ल्यावर केला होता. त्यावेळी संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी या किल्ल्याचे किल्लेदार तुळाजी देशमुख, सरदार आप्पासाहेब दीक्षित, जोताजी केसरकर यांनी 400 मावळे घेऊन खानाच्या फौजेवर जीवाची बाजी लावून तुटून पडले होते. पण त्या खानाच्या हजारो सैनिकापुढे आपल्या मावळ्यांना अपयश आले. आजसुद्धा या किल्ल्यावर गेल्यावर छत्रपती संभाजी महाराजांची त्यांना मुघलांच्या कैदेतून सोडवण्याचा त्या वीर मावळ्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. या फुलाला शिराळ्यातील नागाचे फूल असे म्हणून ओळखले जाते. या नागाच्या फुलावरून सरळ आपण अंबामाता मंदिरात जायचं. चला मग, याच शिराळा शहरात आई अंबामातेचं भव्य असं मंदिर आहे. शिराळच्या आई अंबामातेच्या मंदिराच्या समोर शंभू महादेवाच्या नंदीचं सुद्धा स्थान आपल्याला पाहावयास मिळेल, जेथे आई अंबामातेचा वास आहे. कारण असं म्हटलं जातं, देवीने महिषासुराला मारलं त्यावेळी देवीच्या गळ्यातील वैजयंती माळेतील एक मणी या ठिकाणी पडला होता. वैजेश्वराचे लिंग म्हणजे एक पिंड त्या ठिकाणी आहे. म्हटले जाते की देवीने त्या ठिकाणी 7 दिवसाचा मुक्काम केला होता, म्हणून ते ठिकाण शिराळ या नावाने पडलं. कारण असे म्हटले जाते, नागदेवता आई अंबामातेच्या दर्शनासाठी स्वतः येतात. या मंदिरात साक्षात वैजेश्वराच्या रूपात महादेवाची पिंड सुद्धा आहे. ठिकाण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. असे हे जागृत देवस्थान म्हणजे 32 शिराळचे आई अंबामातेचे मंदिर. अंबाबाईचे नाव चांग भलं अशा गजरामध्ये आईच्या दसऱ्यामध्ये सकाळ आणि संध्याकाळची आरती इथे आई अंबामातेची होत असते. हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. हे अंबामातेचं मंदिर म्हणजे साक्षात महालक्ष्मीचा अवतार आहे. या ठिकाणी महादेवाची पिंडसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. असं हे जागृत देवस्थान 32 शिराळचं आणि याच देवीची थोडक्यात यात्रा म्हणून nagpanchami दिवशी मोठ्या प्रमाणात भरत असते.
शिराळ्यापासूनच 1-1.5 किलोमीटर अंतरावरतीच पेठनाका ते मलकापूर जाणारा रोड एक्सप्रेस हायवेला लागूनच हे नवनाथाचे मंदिर आहे. या मंदिराच्या आवारातली जी वडाची झाडं दिसत आहेत ती सुद्धा खूप म्हणजे खूप पुराण काळापासूनची आहेत. असं म्हटलं जाते की या नवनाथाच्या मंदिरामध्ये दर 12 वर्षांनी एक महाकुंभ मेळ्यातील मोठमोठे साधुसंत येत असतात. तसेच या गोरक्षनाथ मंदिरातील मठाधिपती हेच साधुसंत निवडत असतात. या मंदिरात आषाढी एकादशीला पंढरपुरातून साक्षात पांडुरंग भक्तांच्या भेटीला गोरक्षनाथाच्या मंदिरात येत असतो. असं म्हटलं जातं.
साक्षात पंढरपूरचा पांडुरंग भक्तांच्या भेटीसाठी नवनाथाच्या मंदिरामध्ये दुपारी 12पर्यंत असतात. त्यांच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची लाखोनी गर्दी होत असते. अक्षरशः नवनाथाचे मंदिर हे पंढरपुरासारखं भरून निघतं. लाखो भाविक आणि वारकरी संप्रदायाचे लोक या गोरक्षनाथाच्या मंदिराला भेट देत असतात. हे आहे गोरक्ष चिंच. असं म्हटलं जातं की या चिंचेच्या झाडाचे 108 प्रदक्षिणा काढल्या की आपली मनोकामना पूर्ण होते. असं हे एकमेव पुरातन काळापासूनचं हे झाड गोरक्षनाथाच्या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला पाहावयास मिळते. पहा किती सुंदर आणि आकर्षित असं हे झाड आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.